Hi, good afternoon. कसे आहात सगळे? Welcome back to my channel. तर आजची माझी सकाळ खूप उत्साहाने झाली आहे आणि आम्ही आज रात्री गावी जाणार आहोत. सो कामं तर सगळी आटोपली आहेत, बॅग पॅकिंग वगैरे सगळं. म्हणून दुपारी जेवणासाठी बनवली भरलेल्या वांग्याची भाजी. वांग्यांना स्वच्छ धुवून त्यांना मधून चिरा मारल्या मसाला भरण्यासाठी. मग वाटलेलं वाटण घेतलं, त्यामध्ये हळद, तिखट, मसाला घालून मिक्स केलं. आणि मग हा मसाला वांग्यांमध्ये भरला. लगेच दुसऱ्या बाजूला फोडणी घातली. तेलामध्ये टोमॅटोची फोडणी दिली.
हळदी, तिखट. ए.
पाणी ॲड करून मग वांगे ॲड केले. तर आपली भाजी रेडी आहे. युवांश खूप एक्झायटेड गावी जाण्यासाठी.
युवा.
तर फायनली संध्याकाळ झाली आणि गावी निघण्याची लगबग पुन्हा सुरू झाली.
यहाँ पे रुको.
आम्ही लक्झरी बसने गावी जाणार आहोत.
आई.
तर आमची बस दिवाला येणार होती, तर आम्हाला त्यासाठी दिवाला जावे लागणार होतं. सो त्यासाठी आम्ही ओला बुक केली होती, कारण आमच्याकडे बॅग्स खूप होते आणि युवांशचे पप्पा आणि काका सकाळीच गाडीवरून गावी गेले होते.
कुठे चालली तू? सगळं खाली होईल गावाला. पप्पा नाही गाडी.
म्हणून मग आम्ही ओलाने जायला निघालो. आधी काही वाटलं नाही, बट ट्रॅफिक खूप होता.
स्वातिक.
लिटरली आम्हाला तीन तास गेले तरी आम्ही कॅबमध्येच होतो.
स्वस्तिकला गाड्यांबरोबर सुटलाय. स्वातिक.
मग ते ड्रायव्हर काकांनी शॉर्टकटने आम्हाला फटाफट दिव्याला पोचवलं.
ट्रॅफिक किती आहे बापरे.
दिव्याला आल्यावरती शिळफाटा इथे ब्रिज खाली आम्ही थांबलो आणि अर्धा तास नंतर आमची बस आली. फायनली आमचा प्रवास सुरू झाला. रात्रभर मस्त भजन ऐकत ऐकत आम्ही गावी पोचलो.
सकाळी सहा वाजता आम्ही संगमेश्वरला पोचलो. तर असा होता आमचा प्रवास. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.